शेवगाव शहरामध्ये होणाऱ्या एकाही चोरीचा तपास 2 दिवसामध्ये न लागल्यास बुधवारपासून शेवगाव बाजारपेठ बंद ठेवण्याचा निर्णय व्यापारी असोसिएशननं घेतला आहे, अशी माहिती ओमप्रकाश धूत यांनी दिली. शहरामध्ये वारंवार होणाऱ्या चोऱ्यांच्या निषेधार्थ शहरातील व्यापाऱ्यांची सोमवारी बैठक झाली. या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला. शहरामध्ये होणाऱ्या चोऱ्यांचा तपास लागला नाही तर बुधवारपासून बाजारपेठ बंद ठेवण्यात येईल असा निर्णय या प्रसंगी घेण्यात आला. तसंच या मागणीचं निवेदन पोलीस निरीक्षक संपत भोसले यांना देण्यात आलं. शहरातील नेवासे रस्त्यावरील रेणुका एजन्सी या किराणा दुकानाचं शटर उचकटून रविवारी रात्री मालासह गल्ल्यातील सुट्ट्या नाण्यांच्या 2 पिशव्या असा एकूण 30,960 रुपयांचा माल चोरीस गेल्याची फिर्याद विष्णुदास विठ्ठलदास लाहोटी यांनी शेवगाव पोलीस ठाण्यामध्ये दिली होती. या प्रकरणी शेवगाव पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. याच दुकानात काही दिवसांपूर्वी झालेल्या चोरीचा तपास अद्याप शेवगाव पोलिसांना लागला नाही. दुसऱ्यांदा याच दुकानात चोरीची घटना घडल्यानं शहरातील व्यापारी वर्गातून संताप व्यक्त होत आहे. या प्रसंगी लवकरात लवकर आरोपींचा शोध घेतला जाईल असं आश्वासन पोलीस निरीक्षक संपत भोसले यांनी व्यापाऱ्यांना दिलं.
सकाळपासून किंवा ते रात्रीपासून ते नाहीये तिथं.
नाही नाही, म्हणजे तुम्हाला ते ट्रेस आउट झालं मग काय प्रॉब्लेम नाही की नाही?
ट्रेस झालेले आहेत ना, ट्रेस झालं. तो कोण तो ह्याचा कातेकर नाही, तो काय रे त्याचा कातेकरच का तो बुऱ्या, हा बुऱ्या, त्याचं काते तो झालं ट्रेस.
काटे काटे
कारण त्याच्या भावानंच विचारलं त्याला हे कोण आहे, तर म्हणलं भावाच आहे. तो मिळणं गरजेचं आहे.
नाही, काय अडचण नाही. आता तुम्ही तेव्हा होता तेवढं जर तुम्हाला ट्रेस आउट झाला असेल तर लवकर लवकर यंत्रणा वापरून.
मग माझ्या एक लक्षात घ्या, मला जेवढं होईल तेवढं मी करणार, कारण मीच 5-6 दिवस इथं नाहीये, मीच आउट ऑफ बंदोबस्त आहे इथं. मी शनी शिंगणापूर रात्री आलो,
बरं बरं.
मी इथं नाहीये. ठीक आहे, माझ्या लोकांनी काय केलं काय नाही त्यांना माहीत होतं न माहित, जो आहे आता आहे त्याला माहीत नव्हती नावं. त्याला सकाळी तुमच्या समोर तुम्हालाच विचारलं ना त्यानं की बाबा तू नावं सांगितली का मला, तुम्हाला विचारलं नाही यस किंवा नो. तुम्ही काय सांगितलं ह्यांना ह्यांना ह्यांना?
मला
मला एकच म्हणा, एक मिनिट एक मिनिट, तुम्ही
शुक्रवार ते चर्चा नकोय आता. माझं मत आहे
माझं काय म्हणणं साहेब, चर्चा
बोरुडेला
काय झालं हा आता फक्त आरोपी
ही चर्चा करण्यापेक्षा आता
मला त्या
कधी हा
पुढचा आरोपी कसा धरला जाईल हे महत्वाचं आहे.
लवकरात लवकर जोपर्यंत जे लवकरात लवकर आरोपी मिळतील पकडल्या जातील.
एवढंच महत्वाचं आहे, बाकी
त्याच्यातून ते आता हे बघा, बाकीचे दुसरे त्याच्यात तुम्ही साथीदार होते त्यांनाही चौकशीला आणलेला आहे, त्यात काय असेल त्यांना ते त्यांच्याकडून निष्पन्न झालं ते झालं, परंतु जो आपल्याला ट्रेस झालेला आहे तो आपण हे करू.
हा बस ठीक, महत्वाचं ते.
परंतु तो असा आहे की बाबा माझ्याकडे आता आहे ना, आता उपलब्ध, तुम्हालाही कुठं दिसलं अचानक तुम्हाला वाटलं तर मला कॉल करा. आलं का लक्षात अजित?
चालेल चालेल चालेल. नाही नाही, पण होता तुम्हाला आता ट्रेस आउट झालेला,
आलं नाही तो तर मग त्याला तेच म्हटलं, परंतु आजचा उद्या मिळेल तो भाग तो नाहीये. तुम्ही 2 दिवस मी एवढा लवकरात लवकर करता येईल
पण तातडीने सर या गोष्टीकडे लक्ष द्या. आणि आमचं असं म्हणणं आहे एका दुकानावर.
त्याला कोणी दिलेलं नाहीये चहा प्यायला.
News reporter Sandip Dehadray, S9 media, Shevgaon.
ह्या गोष्टी ज्या आहेत.